पहिला दिवस नाही आमचा प्रचार महिना झाले चालू आहे आणि उमेदवारी डिक्लेअर होऊन बावीस तेवीस दिवस झाले असावे आणि आज आज हा योगा योगायोगाने आज अठरा तारखे ज्या नॉमिनेशन सुरू आहे तर उत्साह आहेच एक कुठेही उत्साह आहे अशा कुठल्याही जागी उत्साह नाही असा नाही प्रत्येकाचा उत्साहाच रंग वेगळा आहे पण उत्साह तुम्ही महायुध्द असले तर निवडणुका ही निवडणुका युद्ध आहे मग काय ती तयारी केली आणि कशा पद्धतीने मतदार माझी महायुद्धाची तयारी ते निवडणुकीची अशी आहे ज्याच्यामध्ये एकही जनता नाही झाली पाहिजे कोणाही समुदायाचे भावना दुखावल्या नाही गेल्या पाहिजे कोणाही एक नाही सर्व समुदायांना एक वाटलं पाहिजे समान अधिकार माझ्या ही माझी भावना जातीचा रंग काही घडत जातीचा रंग जरी दिला तरी जातीचे लोक जे विकासाच्या जातीचे लोक आहेत या माझ्या बीड जिल्ह्याच्या मातीचे लोक आहेत ते योग्यच निर्णय घेणार आहेत असा मला विश्वास आहे